krushi varta channel मध्ये मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, krushi varta channel चे संपूर्ण प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला पण जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत कांदा जो सेकंड आपला रासायनिक डोस आहे त्याविषयी प्रारंभिक माहिती मी तुम्हाला मागे पण या व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे. आता प्रॅक्टिकल व्हिडिओ मित्रांनो हा आपला आहे. कांदा जवळ एक महिन्याच्या पुढे आपला निघून गेलेला आहे. कांद्याला पहिला बेसल डोस आपण यामध्ये दिला होता आणि त्यानंतर आपण तणनाशकाची पण फवारणी केली आहे. त्यामध्येच आपण रासायनिक एक कांद्याचा जो पहिला रासायनिक स्प्रे होता तो पण दिलेला आहे. आता कांद्याचा सेकंड जो रासायनिक डोस आहे तो आपण आज देत आहोत. तर यामध्ये मागील जो व्हिडिओ आपण केलेला होता ते प्रमाण पण मी तुम्हाला सांगितलेलं होतं. तर आज या व्हिडिओमध्ये प्रॅक्टिकल आपण व्हिडिओ माहिती पाहणार आहोत. खत कोणतं घेतलेलं आहे ते पण पाहणार आहोत आणि यामध्ये आपली कांद्याची जी ग्रोथ आहे ती चांगल्या पद्धतीने होणार आहे. कांद्याची जी वाढ आहे ती होणार आहे, गळा येथे फुगणार आहे, त्यासाठी ही खतमात्रा आपण येथे देत आहोत. तर यामध्ये कांद्याला जी ग्रीनरी आहे ती पण टिकून राहणार आहे. कांद्याचा जो कंदा आहे तो पण फुगायला यापासून आपल्याला मदत होणार आहे. तर अशी ही खतमात्रा आपण आज आपल्यासमोर देणार आहोत. तर यामध्ये आपण कोणतं खत घेतलेलं आहे ते पाहू शकता तुम्ही. तिकडे 10-26-26 आहे. 10-26-26चे आपण 1.5 बॅग एकरी हिशोबाने येथे घेणार आहोत. तर आता आपला कांदा थोडा जास्त आहे त्यामुळे आपण वाढव खत यामध्ये घेत आहोत. तर प्रमाण आपण एकरी हिशोबानेच घ्या. तुमचं भलं किती एकरचं क्षेत्र जर असेल तर आपण 75 किलो 10-26-26, 25 किलो 24-24. आता ही 24-24ची बॅग आहे, पाहू शकता आपण. 24-24 आपण फक्त 25 किलो एकरी हिशोबाने घेणार आहोत. 10-26-26 जे खत आहे ते आपण एकरी 1.5 बॅग म्हणजे 75 किलो 10-26-26 घ्यायचं आहे. तर खत आता तुम्हाला मी दाखवून घेणार आहे. तर आता पाहू शकता, हे बघा, ही 24-24ची बॅग आहे. हे पहा, 24-24 महाधन कंपनीचं हे मित्रांनो आहे. पाण्यामध्ये फास्ट विद्राव्य होणारं खत आहे आणि कांद्याला जास्त फास्ट रीतीने ॲक्टिव्ह होणारं 24-24 हे खत आहे. त्यामुळे आपण 25 किलो ते घेतलेलं आहे. 10-26 पाहू शकता, हे पण फास्टमध्ये पाण्यामध्ये विद्राव्य होतं. झटपट विद्राव्य होणारी खतं आपण यामध्ये घेतलेली आहेत. म्हणजे कांद्याची ग्रोथ पण आपली चांगल्या पद्धतीने होणार आहे आणि लवकरात लवकर हे ॲक्टिव्ह होतात. तर पाहू शकता. तर आता खतं आपण खाली पण इथे टाकणार आहोत.
पाण्याच्या हिशोबाने आपण मित्रांनो हे खत येथे कालवणार आहोत, कारण लाईटीचं पण आपल्याला इथे पाहावंच लागतं. त्यामुळे खत मात्रा जी आहे ती आपण एकरी हिशोबाने मी तुम्हाला सांगितलेली आहे, त्या हिशोबानेच आपण द्या. जेवढं क्षेत्र आपलं भरून होईल त्या हिशोबाने मी खत काढत आहे. तुम्ही प्रमाणनिशी मित्रांनो देऊ शकता, आणि एकरी हिशोबाने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे खत इथे घेतलेलं आहे. अशा पद्धतीमध्ये दुसरा रासायनिक जो डोस आहे तो देऊन घेणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये येथेच थांबणार आहोत. तर आता कांद्याला खत आपण हे देणार आहोत.